प्रजासत्ताक दिन साजरा करण्यामागे ऐतिहासिक आणि राष्ट्रीय महत्त्व आहे. याचे मुख्य कारण म्हणजे भारताने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू केले आणि आपला देश एक स्वतंत्र, सार्वभौम आणि प्रजासत्ताक राष्ट्र बनला. याआधी भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले होते, पण त्यावेळी देशावर ब्रिटिश सरकारचा ब्रिटिश राज्यप्रमुख हा नाममात्र सत्ता प्रमुख होता. भारताने सव्वीस जानेवारीची तारीख निवडण्यामागेही एक खास कारण आहे. एकोणीसशे तीसमध्ये लाहोर अधिवेशनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने सव्वीस जानेवारीला पूर्ण स्वराज्य दिवस म्हणून घोषित केले होते. त्या ऐतिहासिक आठवणीला जपण्यासाठी भारताचे संविधान सव्वीस जानेवारीला लागू करण्यात आले. प्रजासत्ताक दिन साजरा करण्यामागील उद्देश: स्वातंत्र्य व संविधानाची आठवण. संविधान लागू होण्याच्या ऐतिहासिक घटनेची आठवण ठेवणे. दोन. लोकशाहीचा सन्मान. भारत लोकशाही व्यवस्था असलेल्या राष्ट्रांपैकी एक आहे आणि हे दिवस लोकांच्या सत्तेचे महत्त्व अधोरेखित करतो. तीन. राष्ट्रीय एकता. विविधतेत एकता हे भारताचे मुख्य वैशिष्ट्य आहे आणि हा दिवस त्याचे प्रतीक आहे. चार. कर्तव्याची जाणीव. नागरिकांनी संविधानातील आपली जबाबदारी आणि अधिकार यांची जाणीव ठेवणे म्हणून प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो, जो आपल्याला आपल्या राष्ट्राची, आपल्या स्वातंत्र्याची आणि एकतेची आणि लोकशाहीच्या मूल्यांची आठवण करून देतो.